ब्रेकनंतर नमस्ते महाराष्ट्रमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. महत्त्वाच्या बातम्या पाहूयात वेगवान स्वरूपात. गोव्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री pramod sawant यांच्यासह 8 भाजपा आमदारांनी शपथ घेतली. शपथ घेणाऱ्यांमध्ये गोव्याच्या मुख्यमंत्र्यांसह आमदार विश्वजित राणे, माविन गुदिन्हो, रवी नाईक, निलेश काब्राल, सुभाष शिरोडकर, रोहन खंवटे, गोविंद गावडे आणि अतान्सियो मोन्सेरात यांचा देखील समावेश होता. टेलिकॉम कंपन्यांकडून कोविड-19 बद्दल जनजागृती करण्यासाठी फोनवर ऐकू येणारी घोषणा अर्थात कॉलर ट्यून लवकरच इतिहास जमा होऊ शकते. जवळपास 2 वर्ष ही कॉलर ट्यून सतत मोबाईलवरती ऐकू येत होती. आता 2 वर्षांनी सरकार ही कॉलर ट्यून हटवण्याचा विचार करत आहे. पश्चिम बंगाल विधानसभेत सोमवारी प्रचंड गदारोळ झाला. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी बिरभूम हिंसाचारावरती चर्चेची मागणी करत भाजप आमदारांनी ममता बॅनर्जी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यानंतर तृणमूल काँग्रेस आणि भाजप आमदारांमध्ये बाचाबाची झाली. चक्क हाणामारी झाल्याची ही माहिती समोर आली आहे. मुस्लिम धर्मियांच्या पवित्र अशा रमजानच्या आधी सौदी अरेबियामध्ये उंटावर लावलेली बोली ऐकून तुम्ही तोंडात बोटं घालाल, कारण सौदीला हा उंट जगातला आजवरचा सर्वात महागडा उंट ठरू शकतो. या उंटावर 7 मिलियन सौदी रियाल म्हणजेच 14,23,45,000 बोली लावली गेली आहे. गुजरात टायटन्सनं लखनौ सुपर जायंट्स संघावरती दणदणीत विजय मिळवलाय. लखनौ संघानं गुजरात समोर विजयासाठी 159 धावांचं आव्हान ठेवलं होतं. लक्ष्याचा पाठलाग करताना गुजरातची दमछाक झाली, मात्र अखेरच्या षटकात गुजरातनं सामना जिंकला आणि गुजरात टायटन्स संघाचा हा IPL मधला पहिलाच विजय ठरलाय. ऑस्कर पुरस्कार सोहळ्यात सर्वाधिक चर्चा रंगली ती विल स्मिथनं सूत्रसंचालक क्रिस रॉकच्या लगावलेल्या थप्पडीची. ऑस्कर पुरस्कार सोहळा सुरू असताना क्रिस रॉकनं will स्मिथच्या पत्नीच्या केसाबाबत कमेंट केली. त्यावरती भडकून will स्मिथनं क्रिस रॉकच्या कानशिलात लगावली. सिनेसृष्टीतील सर्वोच्च पुरस्कार म्हणून गौरवल्या जाणाऱ्या ऑस्कर पुरस्कार सोहळ्याकडे मनोरंजन सृष्टीसह सिने प्रेक्षकांचं सुद्धा लक्ष लागलं होतं. यंदाच्या 94व्या अकादमी पुरस्कार सोहळ्यामध्ये भारत सुद्धा शर्यतीत होता. ऑस्कर 2022 मध्ये भारताच्या रायटिंग विथ फायर या माहितीपटाला नामांकन मिळालं होतं. मात्र अमेरिकेच्या समर ऑफ सोल या माहितीपटानं सर्वोत्कृष्ट माहितीपटाचा पुरस्कार पटकावला. मी करून दाखवलं, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, अशा शब्दात ऑस्कर पुरस्कारात सहाय्यक अभिनेता पुरस्कारावरती आपलं नाव कोरणाऱ्या ट्रॉय कोत्सूर यांनी म्हटलं. ऑस्कर पुरस्कार मिळवणारे ते पहिले कर्णबधीर अभिनेते ठरलेत. ट्रॉय यांनी हा पुरस्कार कर्णबधीर, अपंग आणि कोडा समाजाला समर्पित केलाय.
या बातम्यांसोबतच नमस्ते महाराष्ट्रमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. सगळ्या ताज्या बातम्यांच्या अपडेट्ससाठी News18 लोकमतच्या यूट्यूब चॅनलला तर सबस्क्राईब कराच, फेसबुकवरती सुद्धा आम्हाला फॉलो करा.